चिंतन हाच चिंतामणी. सद्गुरु वामनराव पै यांचे विचार.
मागल्या खेपेला मी एक उदाहरण दिलं होतं की ग्रामोफोनच्या फिरत्या तबकडीवर ग्रामोफोनची पिन ठेवली की ती वाजायला लागते. त्यासाठी एक प्रकारचा वळसा देऊन पिन तबकडीवर ठेवण्यात येते. अगदी त्याचप्रमाणे वळसा देऊन म्हणजे मागे वळून स्मृतीची पिन जाणीवेच्या तबकडीवर ठेवली तर जीवनात घडलेल्या घटना म्हणजेच विचार, उच्चार आणि आचार या तीन स्तरावर केलेली बरी वाईट कर्म माणसाला भराभर आठवायला लागतात. परंतु एखादा माणूस जर ठार विसराळू असेल तर त्याला आज सकाळी आपण काय जेवलो हे सुद्धा रात्री झोपताना आठवणार नाही. मग इतर घटनांसंबंधी बोलायलाच नको. गंमत अशी आहे की आपण सकाळी काय जेवलो हे जरी तो आठवू शकला नाही तरी तो जेवला ही घटना मात्र सत्यच असून त्याचे परिणाम त्याच्या शरीरावर होतच असतात. त्याचप्रमाणे स्मरण किंवा विस्मरण या गोष्टी प्रत्येक माणसाच्या स्मरणशक्तीच्या सामर्थ्यावर अवलंबून असतात, परंतु त्यामुळे वस्तुस्थितीमध्ये काही फरक पडत नाही. म्हणजेच त्याच्या आयुष्यातल्या सर्व घटना त्याच्या सूक्ष्म जाणीवेच्या टेपवर अचूक रेकॉर्ड होत असतात आणि त्याचे बरे वाईट परिणाम त्याच्या जीवनावर होतच असतात. अशा या मानवी शरीराच्या टेप रेकॉर्डिंग मशीनवर माणसाचे सर्व कर्म अचूक टेप करण्याची विलक्षण आणि विस्मयकारक नैसर्गिक व्यवस्था निसर्ग देवतेनं करून ठेवलेली आहे. मात्र मानवी शरीरात टेप करण्याची प्रक्रिया कोणी एखादी व्यक्ती करत नाही, तर मानवी शरीराच्या अंतर्गत जी नैसर्गिक, स्वयंचलित, स्वनियंत्रित नैसर्गिक व्यवस्था आहे तिच्याद्वारे ही प्रक्रिया अत्यंत गुप्तपणे, कुशलतेनं, अचूकपणे पण नेणीवपूर्वक अव्याहतपणे होत असते. या आधी म्हटल्याप्रमाणे माणसाचे सर्व कर्म मानवी शरीराच्या टेप रेकॉर्डिंग मशीनद्वारा सूक्ष्म जाणीवेच्या टेपवर अत्यंत आश्चर्यकारक पद्धतीनं प्रथम अचूक टेप केली जातात आणि नंतर ती टेप केलेली सर्व कर्म पाप पुण्याच्या रूपात जमा होऊन त्याच्या भावी आयुष्याचा पाया होऊन बसतो. संसार सुखाचा करायला पैशाची कमाई जितकी आवश्यक आहे त्याहून अधिक महत्वाची आहे पुण्याईची कमाई, असं जर जीवनविद्या आपल्याला सांगते त्या संदर्भात अधिक स्पष्टीकरण करण्याचा प्रयत्न करूया.
जीवनविद्या सांगते की मानवी दृश्य बँकेप्रमाणे दुसरी एक अतिमहत्वाची बँक आहे आणि त्या बँकेला दिव्य अदृश्य बँक म्हणजेच डिव्हाइन बँक असं म्हणतात. अशा तऱ्हेची दिव्य बँक अस्तित्वात आहे याची काहीच जाणीव लोकांना नसते. मग ते अशिक्षित असोत वा सुशिक्षित असोत. इतकंच नव्हे तर विद्वान आणि विज्ञाननिष्ठ लोकांना सुद्धा या दिव्य बँकेचं ज्ञान नसतं. वास्तविक हे जे अज्ञान आहे, हे अज्ञान हीच मानवी जीवनाची खरी शोकांतिका आहे. पैशासाठी, सत्तेसाठी किंवा अन्य कोणत्याही गोष्टीसाठी माणसं वाटेल तशी वागतात किंवा वाटेल ते करतात. याचं मुख्य कारण म्हणजे या दिव्य बँकेसंबंधी त्यांचं असणारं प्रचंड अज्ञान हे होय. ही जी दिव्य बँक आहे ही अतिशय विलक्षण असून तिचं अस्तित्व प्रत्येक माणसाच्या हृदयात म्हणजे सूक्ष्म खोल जाणीवेत असतं. प्रत्येक माणूस जे शुभ किंवा अशुभ कर्म करतो त्याचे सूक्ष्म ठसे त्याच्या अंतःकरणात उमटतात आणि ते पाप किंवा पुण्य या स्वरूपात दिव्य बँकेत जमा होतात. मानवी बँकेचे व्यवहार बहिर्मन जाणीवपूर्वक करतं, तर या दिव्य बँकेचे व्यवहार अंतर्मन नेणीवपूर्वक करीत असतं. मानवी बँकेत पैसे जमा करण्याचे किंवा त्या बँकेतून पैसे काढण्याचं काम आपलं बहिर्मन करतं, त्याचप्रमाणे दिव्य बँकेत पाप पुण्य जमा करण्याचं आणि त्यांचा विनियोग करण्याचं कार्य अंतर्मन करत असतं. माणूस जी शुभ किंवा अशुभ कर्म करतो त्यांची प्रतिक्रिया निसर्गाच्या नियमानुसार आज ना उद्या घडणार हे निश्चित. ही प्रतिक्रिया सुख किंवा दुःख या स्वरूपात माणसाच्या अनुभवाला येते. सामान्यपणे क्रिया झाली की त्याची प्रतिक्रिया तात्काळ होतेच असं मात्र नाही. निरनिराळ्या जातीची झाडं वेगवेगळ्या कालांतरानं माणसाला फळ देत असतात. काही जी झाडं असतात ती दोन वर्षांनी किंवा पंधरा वर्षांनी फळं देतात, तर अक्रोडाचं जे झाड आहे ते झाड आपल्याला दीडशे वर्षांनी सुद्धा फळ देतं. अगदी त्याचप्रमाणे माणूस जी शुभ किंवा अशुभ कर्म करत असतो ती कर्म निरनिराळ्या जातीची असून वेगवेगळ्या कालांतरानं माणसाच्या जीवनामध्ये सुखदुःखाच्या रूपानं फळाला येतात.
हा सिद्धांत आपण जर नीट लक्षात घेतला तर आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट लक्षात येईल, ती ही की माणूस जी शुभ किंवा अशुभ कर्म करतो ती प्रत्यक्षात सुखदुःख रूपानं अनुभवाला येण्यापूर्वी ती त्याच्या खोल जाणीवेत अव्यक्त स्वरूपामध्ये वास करून राहतात. याचाच अर्थ असा की माणूस जी शुभ किंवा अशुभ कर्म करतो ती प्रत्यक्षात फळाला येण्यापूर्वी त्याच्या खोल जाणीवेत पाप पुण्य या स्वरूपात वास करून राहतात आणि जीवनात सुखदुःख रूपानं प्रत्यक्षात प्रगट होण्यासाठी अनुकूल परिस्थितीची वाट पाहत राहतात. जेव्हा अनुकूल परिस्थिती निर्माण होते तेव्हा खोल जाणीवेत वास करून राहिलेली ही पाप पुण्य प्रत्यक्षात साकार होऊन त्या माणसाला सुखदुःखाचे भोग भोगायला लावतात. याआधी म्हटल्याप्रमाणे माणूस जी शुभ किंवा अशुभ कर्म करत असतो ती सर्व कर्म पाप पुण्य या स्वरूपात दिव्य बँकेत जमा होतात आणि अंतर्मनाकडून त्यांचा अचूक विनियोग होऊन त्याचे चांगले किंवा वाईट परिणाम माणसाला जीवनामध्ये भोगावे लागतात. क्रिया तशी प्रतिक्रिया या दोहोच्या दरम्यान माणसाच्या कर्माचा जो सूक्ष्म ठसा अव्यक्त स्वरूपात अत्यंत सूक्ष्म रूपानं खोल जाणीवेत वास करून असतो आणि अभिव्यक्त होण्यासाठी अनुकूल काळाची आणि संधीची वाट पाहत तिथं ठाण मांडून बसतो. तो सूक्ष्म ठसा म्हणजे पाप किंवा पुण्य होय. हे आपल्याला इंग्लिशमध्ये याप्रमाणे सांगता येईल. Unmanifested, inauspicious or auspicious reactions lodged in the subconscious mind, awaiting for appropriate and favorable circumstances for manifestation in life, can be rightly designated as pap or punya. हृदयाच्या दिव्य बँकेत जमा झालेली पाप पुण्यच अशुभ नियती आणि शुभ नियती या स्वरूपात प्रगट होऊन मानवी जीवनाचं शिल्प घडवत असतात. या सत्याचं ज्ञान न झाल्यामुळं माणसं कर्म करत असताना पूर्णपणे बेसावध असतात. माणसाच्या जीवनात त्याच्या वाट्याला जी सुखदुःख येतात त्याला मूळ कारण म्हणजे दिव्य बँकेत जमा झालेलं पाप पुण्य हे होय. जीवन जगत असताना आपल्याला या सर्व गोष्टींचा अनुभव येतच असतो, परंतु कार्यकारण भाव न समजल्यामुळं माणसं दुसरीच अन्य कारणं शोधतात आणि त्यावर तिसऱ्याच प्रकारच्या उपाययोजना करतात.
रोगाचं योग्य निदान न झाल्यामुळं त्या रोगावर केलेले उपाय सुद्धा चुकीचे ठरतात. इतकंच नव्हे तर त्याचे दुष्परिणाम होऊन रोग अधिकच चिघळत जातो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की पूर्वी केलेली बरी वाईट कर्म माणूस सहज विसरून जातो आणि जेव्हा भवितव्यात त्या कर्माची फळं सुखदुःखाच्या रूपानं वाट्याला येतात तेव्हा त्याचं मूळ कारण आपल्या कर्मातच आहे हे सत्य माणूस लक्षात घेण्याचा प्रयत्न करत नाही किंवा तसं करण्याचं तो टाळतो. ओम शांती शांती शांती.